आता आपण पाहू शकतात की मी कात्रज या परिसरात आलेलो आहे. आपल्या सोबत आहे सामाजिक चळवळीतले, समाजात जे कार्य करणारे आहे, छोटे मोठे जी समस्या आहे, बरेचसे काही अडचणी असते माणसाच्या जीवनात, त्या विषयावर आणि त्या संदर्भात आपण काय बोलणार आहे, काय विषय मांडणार आहे आणि काय संदर्भ बोलणार आहे? तर
तरी मी कांबळे बाळासाहेब, कात्रजमध्ये 6 वर्ष झालं मी एक टेलर म्हणून काम करतो आणि एक समाजसेवक म्हणून मी काम करतो, पाहतो येता जाता किंवा असं अडअडचणी म्हणजे खूप गरीब माणसं जी आहेत त्या गरिबीची खूप मला जाणीव आहे आणि मी पण गरीबच आहे, काही मोठा नाही, पण एकमेकाला सहकार्य करणं, एकमेकाला सांभाळून घेणं आणि त्याच्यामधून जी शिक्षण शिकून एवढी लोकं राहिलेली आहेत ती आज डिग्र्या घेतल्या आहेत किंवा मग त्याच्यामधून कंपनीला पण नोकऱ्या नाहीत किंवा कुठंच काहीच नाही. आणि जी छोटे मोठे काही व्यवसायवाले आहेत, मी पण व्यवसायच करतो, पण आर्थिक परिस्थितीमुळं की ज्यावेळेस सरकार आलं त्यावेळेस सगळीच मंदी आणि ह्या सरकाराबद्दल तर काहीच कुणाला मिळू शकत नाही गरीब गोराला.
आताचा सरकार काय वाटतंय आपल्याला, काय या विषयावर काय बोलणार आहे आपण?
नाही नाही, आताचं सरकार काहीच नाही, सगळं लुटामार चालू आहे आणि गरिबाचं कसल्याच प्रकारची दाद गेली जात नाही. बँकेमध्ये गेले तर ती विचारतात की आम्ही कुण्या पक्षाचे आहे. ही असं जर सरकार करीत असेल तर त्या सरकारचा का उपयोग आहे? आणि गरीब गोर सगळेच भरडून चाललेले आहेत, त्याच्यामुळे फायदा तर कुणालाच मिळू शकत नाही. गरीब ते गरीबच राहतात. काय बोला गेलं की कोण बोललं का बोललं असं हीच अजून चौकाही चालू आहे. तर एक समाजसेवाच्या माध्यमामधून सहकार्य तर सरकार करू शकत नाही, त्याच्याबद्दल तर काही विषय नाही, पण जर लक्ष टाकले तर गरीब गुरावर लक्ष टाकावं आणि समाजसेवकमधून एकमेकाला थोडं सहकार्य करावं सरकार. पण त्यांची भावना तशी आहे का नाही हे काही माहीत नाही, पण लोक म्हणतात की सरकार चांगलं नाही. मला पण वाटतं की सरकार चांगलं नाही. चोरी केलेला त्यांच्याकडे जातो आणि तिथे गेले की सामान्य माणूस म्हणजे इकडला भरडतो आणि त्यांनी तिथं शुद्ध होत्यात.
आता आपल्याला काय जे सवलती आहे आपल्याला मिळाले का त्या सवलती?
काही सवलत नाही, कशाची सवलत, एक रुपया पुण्या बँकेचा नाही, कुठलंच काही नाही. आता ऑनलाईनवर येतात, त्याच्यामुळे मग 5 मिनिटात रोज रिचार्ज केल्यासारखं कुणीच काही करू शकत नाही. आणि जी काही ग्रामीण भागामध्ये जी घरकुलं दिलेली आहेत त्यांची बिलं नाहीत, 5 आणि 10 हजार रुपये घेतात, घरकुलाला मिळतात किती, 1,25,000 रुपये, त्याच्यामधले 25,000 इंजिनियरच खातो. असं इथंच नाही पण प्रत्येक ठिकाणी ग्रामीणमध्ये असंच चाललेलं आहे. माझं स्वतःच्या घरकुलाचे पैसे मिळाले नाहीत, त्याच्यामुळे मी गाव सोडून पुण्यामध्ये स्थायिक आहे.
तर आपण जी वस्तुस्थिती आहे जे कात्रजची या परिस्थिती, त्या संदर्भात कामगारांच्या बद्दल काय बोलणार आहे? जे माथाडी जे कामगार आहे ते सकाळपासून थांबतात संध्याकाळपर्यंत, त्यांना त्यांच्या विषयावर काय बोलणार आहे आपण?
आता माथाडीचे जे कामगार आहेत सकाळी सकाळी 7 वाजल्यापासून थांबतात 10 वाजेपर्यंत. काम लागलं तर जातात कामावर, नाही काम लागलं तर घरी जातात. एवढी परिस्थिती बिकट आहे कामगारांची सध्या. आज बरेच ठिकाणी भाडं आहे द्यायचं रूमचं, त्यांचं खाणं, लेकरं, शाळा कसं भागायचं? काम नाही लागल्याच्या नंतर त्यांनी करायचं काय? ही पण लक्षता घ्यावं सरकारनं, पण ते काय घेऊ शकत नाहीत.
पूर्वी असं होतं का? पूर्वी तुम्हाला आठवतंय का, असं होतं का पहिले?
नाही, पूर्वी नव्हतं तसं. ही जी सरकार आलं त्याच्यापासून सगळंच बिघडलेलं आहे वातावरण. कसं दूध आणि दही कसं असते, ते दुधाचं दहीच झालेलं आहे सगळं. त्याच्याबद्दल काहीच बोलता येत नाही कोणाला. ही अशी परिस्थिती आहे सध्याची.
शिक्षण म्हणजे कसं, शिक्षणाचा खूप मोठा विषय आहे पुणे जिल्ह्यामध्ये आणि शिक्षणापासून जे लहान मुलं लहान मुली शिक्षणापासून खूप वंचित आहे. या संदर्भात तुम्ही काय बोलणार आहात?
वंचितामध्ये आहेत, काही बाहेरचे आहेत, काही इथले आहेत. त्याच्यामुळं कसं आहे की परिस्थिती आत्ताची जी आहे, पहिलं कशी परिस्थिती होती तशी नाही. कारण आत्ताची परिस्थिती खूप म्हणजे अवघड आहे परिस्थिती. एकतर कामाचा संदर्भ ती वेगळाच आहे, काम मिळत नाही. मग गरिबांना कसं शाळा शिकवायचं? आता काही PMTमध्ये काही मित्र आहेत माझे, बरेच मित्र आहेत, कॉन्टॅक्ट पद्धतीमुळं थोडं काय बोललं की लगेच घरी बसायचं. त्यांनी करायचं काय पुन्हा? त्यांना आता जी निघालेलं आहे की नाही नवीन जार परमा, त्यांनी परमनंट करून घ्यावं, त्यांना 4 रुपये मिळतील. पण कॉन्ट्रॅक्ट पद्धती ठेवणं ही चुकीचा मार्ग आहे. प्रत्येक ठिकाणी जर कॉन्ट्रॅक्ट पद्धत असली तर बाकीच्या लोकांना करायचं काय? असं एक सरकारला विनंती आहे की त्यांनी माध्यमातून जी कॉन्ट्रॅक्ट आहेत, कुठलेही असो, PMTचा असो किंवा कुठलेही बिल्डिंगचा असो किंवा शाळेचा असो किंवा एक गार्डचा असो. मला असं म्हणायचं आहे की आता मी पण गार्डची ड्युटी केलेलीच आहे, नाही असं नाही, पण जी आता समजा एक कंपनी आहे मोठी, तरी कंपनी थ्रू काढू शकत नाहीत. सरकार एवढं त्यांचा फायदा घेते की त्यांनी तिकडे ठेवतात, त्यांनी त्यांचे पैसे खात्यात. मग ह्यांनी डायरेक्ट दिलं तर का वाईट आहे? त्यांनी पण PF देतात, मग कंपनीनं PF दिलेलं का वाईट आहे? आता होमगार्डाची पद्धत आहे, तसंच एक सिक्युरिटीची जर ठेवली पुणे जिल्ह्यामध्ये म्हणा कुठल्याही जिल्ह्यामध्ये तरी ती हरकत नाही. कारण कसं आहे की ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीचं पगार मिळतो 15,000, ह्याला देतात 12,000 रुपये. फायदा कोणाचा आहे? कॉन्ट्रॅक्टचा. ह्या गरिबांना करायचं काय असं? तसंच PMTवाल्याची पण वस्ती तशीच आहे. आता भाड्याचे घर आहेत, स्वतःचे तर घर पुरत नाहीत, असतील एक 10%, पण 90% भाड्याचे आहेत. त्यांची लेकरं शिक्षणाचे कसं करायचं, त्यांचं खाणं पिणं कसं करायचं? ड्युटीवरून घरी बसलं त्यांची मिळाली 600 रुपये, बसले कुठून द्यायचं? ही अत्यंत परिस्थिती आहे. पण सरकारनं थोडी गंभीर दखल घेतली, PMT लोकांना कॉन्ट्रॅक्टमध्ये बंद करून डायरेक्ट घ्यावं आणि जी गरीब गोरं आहेत त्यांनासुद्धा डायरेक्ट रोजगार द्यावं. आणि छोटे जी उद्योग आहेत, जी आता लाडक्या बहिणीला पैसे ह्यांनी देतात 1,500 रुपये महिन्यात, तशी जी एक गरीब छोटे दुकानदार व्यावसायिकांनी 5-5 लाख रुपये जर ह्यांनी कर्ज दिलं तरी यांचं सरकारचं बरं होईल. कारण कसं लय तळतळात लागलेलं सरकारला, सगळ्याकडे पैसे काही मिळत नाहीत, कुठल्या जिल्ह्यात काही पैसे नाहीत. त्यांनी म्हणतात एवढे किलो तेवढे किलो, 50% वाढवले. आज 50% 25% तर ह्यानेच गेलोले सरकार, आणि 50% कुठं वाढवले? वाढवल्यावर कुठल्या इलेक्शनला लागू होत्या कुठलीही बाजू. त्याच्याकरता तसं करू नये सरकारनं, लक्ष द्यावं जरा गरीब वर्गाकडं. बिहार कसं आहे तसं करू नका. महाराष्ट्र खूप सुंदर आहे, त्याच्यामध्ये तुमच्या तुमचं भांडण लागलेलं आहे आणि पुन्हा बाकीच्यामध्ये भांडण लावू नका, रोजगार ही द्या सगळं, असं एक माझी विनंती आहे सरकारला.